नमस्कार, तुम्ही पाहताय lokmatmumbai. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे आपला गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पाच्याच पीओपींच्या मूर्तीवर मुंबई उच्च न्यायालयानं बंदी घातलेली आहे आणि त्याच संदर्भात आत्ता जे महासंमेलन आहे त्यासाठी संपूर्ण मुंबईतून आणि राज्यभरातून मूर्तिकार आणि गणेश भक्त जे आहेत ते या परळच्या नरेपार्क मैदानात जमलेले आहेत.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ.
नेमकं आत्ता या मूर्तिकारांचं म्हणणं काय आहे तेच आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत मूर्तिकार सिद्धेश दिघोळे आहेत. काय सांगाल, पीओपी मूर्तींची जी बंदी आहे ती कायमच आहे आणि मागच्या अनेक वर्षांपासून ह्या संदर्भातले जे निकाल आहेत, निर्णय आहेत ते कोर्टाकडून येत आहेत आणि त्याची जी अंमलबजावणी आहे ती राज्य सरकार आणि मुंबई मनपा प्रशासन करत आहे. काय सांगाल?
की सातत्याने आमच्यावर हे जे तसं बघायला गेलं तर पीओपी बंदीचे जे आदेश दिले जातात MPCB बोर्डातून, त्याच्यानंतर CPCB बोर्डातून ज्या गाईडलाईन्स येतात त्याच्यामध्ये असं आहे की आमचं एक म्हणणं आहे की टेक्निकली ज्या बाजू आहेत त्या एकदम परखडपणे आम्ही बाजू मांडण्यास ॲक्च्युअली सक्षम आहोत, परंतु त्या तेवढ्या सिरियसली कन्सिडर करणं ॲक्च्युअली आता गरज आहे. कारण कसं आहे की जेव्हा पीओपी बंदी आपण म्हणतो तर त्याला अनेक बाजू आहेत, त्याला अनेक म्हणजे भरपूर आपण बोलतो भरपूर पॉईंट्स आहेत जे कन्सिडर करणं गरजेचे आहेत. आज तुम्ही पाहू शकता इथे किती लोक आलेले आहेत, ह्याच्या दुप्पट तिप्पट लोक अजून ॲक्च्युअलमध्ये हे काम करणारे आहेत. तर ह्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे, परत त्या भरपूर गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. परत त्याच्यानंतर मग एक न्यायालयीन लढा देखील आमचा चालू आहे या विषयावरती. परंतु कसं आहे की आजपर्यंत आम्ही कधी एकवटलं नव्हतो, म्हणजे सगळे मूर्तिकार आजपर्यंत एकत्र आले नव्हते कधी कुठल्या एखाद्या व्यासपीठावर. तर आज इकडे एकत्र येऊन सगळ्यांची आपण उपस्थिती पाहू शकता, सगळ्यांनी इथे उपस्थिती लावलेली आहे. आणि कसं आहे की जेव्हा आमच्या संख्येचा अंदाज येईल, आजपर्यंत बघा कसं आहे मूर्तिकाराला किती कन्सिडरेशन आहे किती नाही हे आम्ही सांगू शकत नाही, कारण हे ठरवणारे आम्ही देखील नाही. कारण जोपर्यंत ही संख्या दिसत नाही आणि ह्याच्यावरती जेवढी लोकं अवलंबून आहेत आणि जितक्या लोकांचा रोजगार अवलंबून आहेत, ही जोपर्यंत संख्या सरकारला कळत नाही किंवा ह्याची दखल जोपर्यंत कोणी घेत नाही तोपर्यंत काही गोष्टी आमच्यासाठी सुद्धा इम्पॉसिबल आहेत. तर एक आम्हाला काय असं कोणावरती विरोध नाही किंवा असं कुठल्या माध्यमांवर आमचा आक्षेप नाही, परंतु आम्हाला आमची बाजू टेक्निकली बरोबर असतानाही आम्हाला काही गोष्टी फेस कराव्या लागत असतील तर मग डेफिनेटली कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय असंच म्हणू शकतो आम्ही. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण बघालच, म्हणजे आज आपल्या इथे शास्त्रज्ञ आलेले आहेत, ते देखील काही गोष्टी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्याच्यानंतर अनेक जिल्ह्यांमधून जी लोक पीओपीसाठी लढा देत आहेत ते देखील आपल्याला आज इथे मार्गदर्शन करणार आहेत. त्यांचा एवढे वर्षांचा अभ्यास आहे, प्रत्येक मटेरियलवरचा त्यांच्या सायंटिफिक स्टडीज आहेत, ते आज आपल्याला इथे बघायला मिळतील. आणि मग त्याच्या पुढे आपण बघू किंवा मग कसं काय पुढे फॉलोअप घेतलं जातं किंवा कसं पुढे जाता येतं आपल्याला ह्या लढ्यामध्ये किंवा ह्या आपण एक चळवळ म्हणू शकतो याच्यामध्ये. तर पुढे बघूया आता काय होईल ते.
खरं तर कोर्टाचं असं म्हणणं आहे की प्रदूषण आहे आणि ते प्रदूषण कमी करण्यासाठीच पीओपी मूर्तींवरती जी बंदी आहे ती कायम ठेवलेली आहे, कारण कोर्ट असेल किंवा पालिका प्रशासन असेल हे याच गोष्टीवर अडून आहेत. तर त्या बाबतीत काय सांगाल की जर का शाडूच्या मातीचा जर का पर्याय आपल्याकडे असेल तर मग पीओपी का, अशा सुद्धा गोष्टी समोर येत आहेत.
नाही, मुळात हा विषय दोन पदार्थांच्या मधला आहे. म्हणजे पीओपी हे नैसर्गिक माती आहे जी गेले 5000 वर्षापासून आपल्याकडे उपलब्ध आहे. शाडू माती सुद्धा हे नैसर्गिक आहे. आमचं सरकारला आणि न्यायालयाला फक्त एवढंच गाऱ्हाणं आहे की ह्या दोन्ही मातींचं परीक्षण करण्यात यावं, जे आम्ही केलंय, जे एनसीएलचे शास्त्रज्ञ यांनी केलंय आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला असं कळलंय की पीओपी हे पर्यावरणपूरक आहे. मग शाडू मातीचा घाट का सरकार घालते किंवा पालिका प्रशासन का घालतंय? आज मुळात जर का महाराष्ट्रातला हा जो गणेशोत्सव जर का तुम्ही बघितला तर ह्याच्यामध्ये 95% वाटा हा पीओपीचा आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडवल्या जातात आणि जर का हे 95% जर का अचानकपणे गायब होणार असतील तर घरगुती गणपतींचे आणि महानगर म्हणजे जे काय हे गणेशोत्सव मंडळ जे आहेत यांच्यावर एक मोठं संकट येणार आहे. कारण की ज्या प्रमाणात आपल्याला महाराष्ट्रात मूर्त्या लागतात, घरगुती असू दे किंवा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असू दे, ह्या पीओपी व्यतिरिक्त घडवणं शक्यच नाही, पॉसिबलच नाही.
खरं तर सर, आणखीन याच्यात एक महत्वाचा मुद्दा असा आहे की तुम्ही आता म्हणालात की पीओपी हे एक पर्यावरणपूरकच माती आहे, पण तरी सुद्धा शासनाने आता माघी गणपतीचा उत्सव सुद्धा मुंबईत मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा करण्यात आला, पण त्यावेळी सुद्धा नैसर्गिक जलस्रोत आहेत तिथं ज्या सार्वजनिक मूर्ती आहेत पीओपीने तयार करण्यात आलेल्या त्यांच्या विसर्जनावर बंदी घातली होती, पण पालिकेने जे कृत्रिम विसर्जनाचे स्रोत आहेत त्या बाबतीत सुद्धा कोणतीही स्पष्टोक्ती दिलेली नाही.
हो, मुळात कारण की कसं झालं, 26 जानेवारीला गणपती येऊन मंडपात विराजमान झाले आणि 1 फेब्रुवारीपासून माघ गणेश जयंती उत्सव साजरा करण्यात होता आणि अचानक 30 तारखेला आलेली कोर्टातली इंटरिम ऑर्डर आहे आणि मुळात त्याच्यामध्ये असं म्हणणं आहे की बनवणं, विक्री करणं आणि विसर्जन करणं. ऑलरेडी मूर्त्या बनवलेल्या होत्या, त्या मंडळांनी विकत घेतलेल्या होत्या, त्याचं पूजन झालेलं होतं. मग अचानक जर का महानगरपालिका यांचं विसर्जन जर का नैसर्गिक स्रोतात न करता कृत्रिम तलावामध्ये करण्याचे जर का आदेश देत असतील,
पण पालिकेचा हा निर्णय तुम्हाला मान्य आहे का की ज्या मोठ्या गणेश मूर्ती आहेत त्या नैसर्गिक जलस्रोतांऐवजी कृत्रिम जलाशयांचे जे स्रोत आहेत त्यात?
नाही, चुकीचंच आहे ना. कारण की ज्या काही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या ज्या मूर्त्या आहेत या मुळातच 16 फूट, 18 फूट, 20 फुटाच्या या मूर्त्या आहेत आणि ह्या मूर्त्यांचं जर का आर्टिफिशियल पॉन्ड्समध्ये म्हणजे कृत्रिम तलावात विसर्जन करणं अशक्य गोष्ट आहे. त्यामुळे त्यांना मला असं वाटतं सरकारने किंवा महानगरपालिकेने त्या बाप्पांचं विसर्जन नैसर्गिक स्रोतात करण्यासाठी कुठेतरी परवानगी द्यायला हवी होती.
सर, आता मुंबईत राज्याचं अधिवेशन सुरू आहे, तर या सगळ्या गोष्टींवरती एक ठोस निर्णय तुम्हाला वाटतं का की सरकारनं घेणं अपेक्षित आहे किंवा तुमची या संदर्भातली काय मागणी आहे प्रामुख्याने?
मला असं वाटतं की 130 वर्षाची जुनी परंपरा आहे महाराष्ट्रातली गणेशोत्सव, आणि मला असं वाटतं की आता विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे, तर सरकारने ह्याच्यामध्ये कुठेतरी गणेशोत्सवासाठी एक कायदा अंमलात आणावा की जेणेकरून हा जो गणेशोत्सव आहे किंवा नवरात्र उत्सव आहे हा निर्विघ्नपणे बंधनासहित म्हणजे बंधनमुक्त होईल अशा पद्धतीतला एक कायदा सरकारने अंमलात आणायला हवा.
आपल्यासोबत आणखीन काही गणेश भक्त आणि काही अधिकारी आलेले आहेत. सर, काय सांगाल या सगळ्या संदर्भातच, कारण एकूणच गणेशोत्सव म्हटलं तर मुंबई आणि राज्यभरातच खूप उत्साहानं साजरा केला जातो आणि अशातच पीओपींच्या मूर्तीवरची जी बंदी आहे त्यावर कोर्ट असू देत ते ठामच आहे. राज्य सरकार आणि पालिका प्रशासन कोर्टाचे जे आदेश आहेत त्याचं अंमलबजावणी करते, पालन करते. काय वाटतं, संपूर्ण राज्यभरातून आज मूर्तिकार आणि गणेश भक्त एकत्र जमले?
नक्कीच बीएमसी उच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन करते, ते त्यांचं काम करतात, परंतु ते करत असताना आपल्या महाराष्ट्रातली जेवढे मूर्तिकार आहेत, जेवढे शिल्पकार आहेत, जेवढे गणेश मंडळ आहेत, गणेश भक्त आहेत, ह्यांचा विचार न घेता डायरेक्ट इम्प्लिमेंटेशन जे करताय ते थोडंसं कुठेतरी मला चुकीचं वाटतं. तुम्ही एक समन्वय साधायला हवा ह्या लोकांमध्ये आणि मग ह्या गोष्टी जी आहे तुम्ही जे पालन करताय ते करायला पाहिजे. कारण याच्यामुळे हाहाकार असा उडलाय की 1.5 महिने झाले आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या 24 ते 25 जिल्ह्यामधल्या मूर्तिकारांचे कारखाने बंद आहेत आणि आज आपण एक दिवस 2 दिवस जरी कमवलं नाही तरी आपली जेवायची भ्रांत होऊ शकते, अशा पद्धतीतली आपली सामान्य जनता आहे. तर हेही लोक 1.5 महिना झाला आहे ह्यांच्यावर कारवाया होत आहेत, त्यांचे कारखाने बंद होत आहेत, ह्यांच्या हाताला काम मिळत नाहीये. माझं असं म्हणणं आहे की आपल्या ज्या गणेश मूर्त्या आहेत पीओपीच्या, त्या फक्त महाराष्ट्रातच नाही होत तर त्या संपूर्ण जगात जातात. आपल्या महाराष्ट्रातनं हजारो मूर्त्या ह्या परदेशात जातात, बाहेरच्या राज्यांमध्ये जातात. तर तो जो मुद्दा आहे, ती जी उपजीविका आहे ती पण तुम्ही बंद करून टाकली आहेत आणि मूर्तिकाराकडे आत्महत्येशिवाय पर्याय ठेवलेला नाहीये. तर ह्या गोष्टीवर कुठे बारकाईने थोडासा विचार करणं आवश्यक आहे. बीएमसी आत्ता काय करताय की तुम्हाला आम्ही माती फ्री देतो, मंडप फ्री देतो, हे फ्री देतो, ते फ्री देतो, सगळं करतायत. पण बीएमसीने माती द्यायच्या अगोदर आम्हाला हे स्पष्ट करावं की माती सुद्धा पर्यावरणपूरक आहे का, कारण त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत की माती पर्यावरणपूरक नाहीये. जर बीएमसी ते पुरावे सादर करून आमच्यापर्यंत आणत असेल की माती पर्यावरणपूरक आहे, तर ह्या गोष्टीमध्ये समन्वय साधून आम्ही पुढची पावलं घ्यायचा प्रयत्न करू. तरीसुद्धा काही मोठ्या मूर्त्या आहेत, मोठी मंडळ आहेत, त्या लोकांना डिरेक्टली मातीमध्ये ट्रान्सफर करणं हे खूप कठीण आहे. कारण मेन मुद्दा आपला विसर्जनाचा आहे. तो विसर्जनाची मिरवणूक आपल्याकडे 25 ते 26 तास चालते आणि त्या 26 तासामध्ये कुठेही निर्विघ्नपणे आपल्याला आपल्या बाप्पाचं विसर्जन करायचे ही इच्छा प्रत्येक गणेश भक्तामध्ये असते. माती ही थोडीशी लवचिक असल्यामुळे, ठिसूळ असल्यामुळे हे घातपात होण्याचे चान्सेस जास्त असतात आणि पीओपी हे स्ट्रॉंग मटेरियल असल्यामुळे ते मटेरियल इझिली सस्टेन होऊन समुद्रापर्यंत पोहोचतं. तर ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टींचा विचार करून मूर्तिकारांना ह्या सगळ्या संभाषणामध्ये घेऊन, शास्त्रज्ञांना या सगळ्या मालिकेत घेऊन आपण एकत्र बसून काहीतरी हा निर्णय घेणं आवश्यक आहे. ही बंदी फक्त महाराष्ट्रातच का, गुजरातमध्ये चालू आहे, कर्नाटकामध्ये चालू आहे, सगळीकडे पीओपी चालू आहे, पण महाराष्ट्रातच का? त्याच्या मागे काहीतरी कोणतरी मोठी लॉबी लावलेली आहे ती.
असं वाटतंय का की याच्यात राजकीय हस्तक्षेप असेल?
मला राजकीय हस्तक्षेप असेल असं मला वाटत नाही, कारण का ते सुद्धा सगळे गणेश भक्त आहेत. परंतु कोणी आपले जे पर्यावरणवादी, सो कॉल्ड पर्यावरणवादी आपल्याला म्हणून घेतात आणि त्यांच्या नादी लागून काही आमचेच बंधू आहेत की जे मातीच्या मूर्त्या करतोय म्हणून सांगतात आणि लोकांची दिशाभूल करतायत, तर हे होता कामा नाहीये. यासाठी तुम्ही त्यांची तपासणी करा की त्यांचे पर्यावरणवादात ते किती मुरलेले आहेत, जे मूर्तिकार आहेत ते खरंच मूर्तिकार आहेत का, त्यांचे ते क्वालिफिकेशन चेक करा आणि सगळ्या पातळींवरनं जाऊन मग आपण काहीतरी कन्क्लुजनला येणं आवश्यक आहे.
सर, सध्या अधिवेशन सुरू आहे तर आणि हा जो पीओपी मूर्तीबंदीचा विषय आहे तो मागच्या अनेक वर्षांपासून आहे आणि गणेशोत्सव काळात मूर्तीचं जे काम आहे ते कितीतरी महिने आधीपासून सुरू असतं. तर या सगळ्यावरती सरकारकडनं एक ठोस पावलं काही उचलणं अपेक्षित आहे का, काय वाटतं?
काय झालंय, हा जो प्रश्न आहे तो न्यायप्रविष्ट आहे, त्याच्यामुळे कोणीही सरकारमधला प्रतिनिधी तुम्ही बघत असाल, आता 1.5 ते 2 महिने झाले कुठचाही सरकारी प्रतिनिधी येऊन बाबा मी हे करतो किंवा मी तुम्हाला हे आश्वासन देतो हे असं देत नाहीयेत. ते स्वतः आपली सेफ साईड ठेवतायत, कारण का ह्याच्यात कोर्टाचा अनादर होण्याचे चान्सेस जास्त आहेत आणि त्यांच्यावर केसेस लागण्याचे चान्सेस जास्त आहेत. परंतु आमच्याकडे <coughs> पर्यायच नाहीये. आमची रोजीरोटी तुम्ही खाल्लेली आहात, आम्हाला बेरोजगार केलेले आहात. आज तुम्हाला दिसेल आता हे ऊन असल्यामुळे थोडेसे बाजूला गेलेत मूर्तिकार, परंतु एवढे सगळे मूर्तिकार आणि मंडळ एकत्र आज इथे येत आहेत.
हा 130 वर्षामधला सगळ्यात मोठा इव्हेंट आहे की आज आम्हाला मूर्तिकारांना इथे 130 वर्षानंतर आज हे संमेलन भरवण्याचा किंवा आमचा निषेध नोंदवण्याचा एक आम्हाला वेळ आलेली आहे आमच्यावर की आम्हाला तिथे निषेध नोंदवावा लागतोय. आजपर्यंत कधीही मूर्तिकारांनी आपली गाराणी सरकार दरबारी नेलेली नव्हती. तो जे मिळेल त्या मीठ भाकरीत तो खाण्याचा प्रयत्न करत होता, तो ऍडजस्ट करत होता. परंतु आता संपूर्ण पद्धतीने तुम्ही त्यांना वाईपआउट करण्याचा प्रयत्न करताय, हा कुठेतरी चुकीचा आहे. माझा स्वतःचा अधिकार आहे, भारतीय संविधानाने मला अधिकार दिलेला आहे की माझा व्यवसाय मी करू शकतो. मग तो अधिकार दिलेला असताना तुम्ही जोर जबरदस्तीने आमच्यावर ही बंधनं का टाकताय, हा माझा सवाल आहे.
धन्यवाद सर. खरं तर हे संमेलन आहे आणि परळच्या नरे पार्क मैदानात हे संमेलन भरवण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण मुंबईतून आणि राज्यभरातूनच मूर्तिकार असतील किंवा गणेश भक्त असतील, मंडळांचे काही अधिकारी पदाधिकारी असतील, ही सर्वच मंडळी या ठिकाणी जमलेली आहे. त्याचसोबत एक महत्त्वाचा मुद्दा आणखीन एक असा प्रामुख्याने उपस्थित होतोय, तो म्हणजे की पीओपी ही सुद्धा एक नैसर्गिकच माती आहे असा सुद्धा दावा या काही अध्यक्षांकडनं केला जातोय. आणि आता याच सगळ्या संदर्भात सध्या मुंबईमध्ये राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुद्धा सुरू आहे आणि हे जे संपूर्ण प्रकरण आहे पीओपी मूर्तींसंदर्भातलं ते न्यायप्रविष्ट आहे.
हॅलो, बघा, जे मागे उभे आहेत त्यांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण या ठिकाणी समोर येऊन बसायचं आहे.
पण याच सगळ्या संदर्भात कोर्टानं किंवा सरकारनं सगळ्यांसोबत समन्वय साधावा आणि समन्वय साधूनच योग्य तो निर्णय घ्यावा अशीच जी मागणी आहे ती संपूर्ण मूर्तिकारांकडनं करण्यात येते.
हा जो समोरचा पॅसेज आहे तो रिकामा न राहता इकडे बघा, कराड आणि कराडच्या मागचे जे आहेत त्यांना विनंती आहे आणि जे रेलिंगवरती त्या ठिकाणी बसलेले आहेत त्यांना देखील विनंती की आता समोर यायचं, लक्षात घ्या.
खरं तर संपूर्ण जनसमुदाय तुम्ही पाहू शकताय, संपूर्ण राज्यभरातून हा जो जनसमुदाय आहे तो जनसमुदाय इथं या नरे पार्क मैदानात जमलेला आहे.
तुम्ही म्हणाल की अजून वेळ आहे, वेळ नाही तर ही खरी सुरुवात आहे. आज ज्या कामासाठी आपण त्या ठिकाणी आलेलो आहात, आपल्या लढाईसाठी आलेलो आहात, त्यामुळे तुम्हाला विनंती असेल. इकडे मी पाहतोय सोलापूरची मंडळी बघा उन्हामध्ये बसलेली आहे.
आणि मुंबईतलं हे नरे पार्क मैदानातली ही दृश्य आहे, ही दृश्य जी आहेत ती तुम्ही पाहू शकताय.
सोलापूरची मंडळी मला इथे उन्हामध्ये बसलेली दिसत आहेत. तसे तुम्ही इकडे सगळ्यांनी हा समोरचा पॅसेज आहे तो भरून काढायचा आहे.
आणि याच सगळ्या संदर्भात एक ठोस निर्णय व्हावा अशीच जी मागणी आहे ती मूर्तिकारांकडनं करण्यात येते.
हा समोरचा पॅसेज जो आहे समोरचा, तो आपल्याला तिकडे भरायचा आहे.
लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.
आणि तुम्ही म्हणाल की अजून उशीर आहे, तर उशीर नाही.